बायको ज्याला लाव तिथली.
एवढी.
एवढी मग एवढा नाही काय तू काढ.
अरे
अरे आहे माझ्या एवढी.
काही शिकलं पाणी असलं तर द्या रे.
घे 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 वतून घे. राहू साऱ्याच ते गहू एक पेरून ठेवला. काय एक नाही तर एक ताट निघली.
घे इकडं. चार दिवस झालं काढी ती इकडे.
तिकडे.
काय उपयोग आहे तो?
काय वा पांढरं सुधीत. ए ती हे ठोके घालवेन.
कुकू लावित होती ती टिकली लावायची शिकली.
अरे कपाळ खाजत आहे र नवनाथ.
दे, दे पाणी इकडं ओतून दे.
कपाळाचा लई हौस,
ते चर्च बघलं ते तिथे इकडं.
कोकाची लई हौस. मोठं कोक
पिंपळाचं पान काढायचे आता. हे दे.
जेवढं कुकू मोठं लईन तेवढं कपाळ गोड दिसत ना.
आता निघत आहे का? ते बघू साखरेला बघू.
मला नख नाही तर नाही तर मी तुला म्हणलंच नसतं.
दे इकडं.
मी
नख कापसाने.
कापसाने काय यायचं, मी काढले कालन.
आणि आता कापूस यायचे तर आता नख काढत बसायचं का? ते न- कापसाने नख निघत असते तर आपलं मग ते
राम कृष्ण हरी जय जय राम
हे पाणी पाणी.
याचा याचा तिला
कृष्ण राम. कडक ऊन पडलंय आता मस्त एकदम.
साडेबारा गुणिले.
हे बघा कडक ऊन पडलंय एकदम मस्त असं थंडागार. थंडी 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 ये हवा.
अगं ती जर कर.
कस काय ऊन आहे. थंडी थंडी वाजून राहिली, थंडी एकदम गार. हे बघा इकडं लय थंडी वाजून राहिली आता सध्या. मस्त चालले. आता करायचे आंघोळ. पाठीमागे टाकलाय पाणी, त्यातून निघत्यात वाफा. तर करतो मी एकच मिनिटात आंघोळ. आंघोळ करून झालं गण लावायचा, चहा प्यायचा नाही आता डायरेक्ट.
आंघोळ करतो आता एकाच मिनिटात. टायवल आणि ते कुठे राहणार टायवल?
बस का बघा पाणी.
हा,
पाणी बस का?
पाणी बाद झालं पटकन. टायवल आणि ते टायवल
ठीक आहे टावेल.
टायवल हाय राखा माझ्या डोक्यातच काय दिसत नाही. बघत राहा, मी आता एकाच मिनिटात आंघोळ करतो. सणसणात आंघोळ. आण ग बाई अंडर पॅन्ट.
काय?
एकच मिनिटात आंघोळ करून टाकतो. ही पॅन्ट धुवून, ही पॅन्ट धुवून, हे बी धुवून टाक.
धरली की तुम्ही कशी बसावा.
लय थंडी वाजती राव.
कपाळाला लय मोठं ते याच्यात पिवळा पातळ.
हो.
गावची लय मोठं पडलं.
हम्म.
बरं पडलं मोठं.
थंडी थंडी ये हवा है. अजून आहे गरम पाणी?
हा आहे.
आण मग.
संपला.
आणलंय गरम पाणी ती बरं दिसलं तरी.
अरे ती ही अन्न आहे रे.
हा नाही.
शंभो हर हर पार्वती पते. पांडुरंग विठ्ठल बाबा.
हा नाही.
तिथे टाक.
बरं केलं बघ.
हो, रामकृष्ण हरी पांडुरंग. ही अशी असते आमची आंघोळ. देऊ ती पॅन्ट आण रे
कोणती
काल घातलेली. आता नाथ आंघोळ झाली थंडीमध्येच.
घालायची का?
आ
घालायची.
अशा तुरीला शेंगा निभार झाल्या.
काय हे, सीताफळ वाळून गेले.
गेले. आंघोळ ठोबेर बाबा, लय थंडी लागून राहील
बघ हे.
आता.
वाळलं ते.
मस्त काही नाही बोलायचं आणि व्हिडिओ टाकायचा म्हणजे टाकायचंच.
सगळे गेले. लय ना त्यावर तर झाले.
मस्त आता आंघोळ झाली बरं का मित्रांनो, मस्त मध्ये. हे बघा आता आंघोळ, गन पावडर, चहा
काय
कुठलं का ते?
लगेच. हा कस काय कस काय झाले आंघोळ? नाद खुळा आंघोळ. आ नाद खुळा म्हणजे नादच. आंघोळ झाली आता एकाच मिनिटात मी उरकितो.
आणि येतो.
ही बघा आजी आपली हाय कशी गोळा. हा थांबा एकच मिनिट हा.
आधी
मी आता काय करतो, गन पावडर
त्यांनी गेला बाया, काही पडलं बिरड्याच्या डुबाला.
डायरेक्ट. अरे बापरे, बाटलीच फोडून टाकली बुड्डीने. हे मित्रांनो, तोंड हेकून राहिलं आणि हेकूनच तेल येते. अवघड झालं आपलं आता. नीट ठेवा तुम्हाला काय
लागल.
थंडीच जात नाही त्याशिवाय आपली. हा आता झालं, थंडीच गेली अंगातली थोडं. ती पॅन्ट घे म्हणलो तुला, ही ही पॅन्ट,
अगं तसं तेल जाईल.
नाही मी बरोबर.
ती पॅन्ट
डबा आहे ना एखादा त्याच्यात तुला
कशी आता हे
ती तेलाची बाटली म्हणत. ह्यो काय वाटत
का सत्य.
हम्म हम्म अरे पोरी आहे, तेल सांड ना याच्यातला, ही कळत का नाही तुला?
आका गेली तिकडे गज.
काय चाललंय काय की त्यांच्या इथं?
तर मी काय करतो, गण लावतो आता. गंधाचं कुठं ठेवलं रे?
तिथं
नाही ना. पाणी दे दे बरं थोडा.
यायला.
और कृष्ण हरे वासुदेव. ह्याला म्हणतात बुक्का. अष्टी.
उरकून तर जाय बघायचं, जाऊन जायचं. आजच्या दिवशी की उद्याच्या इकडं कामाला जायचंय. गोष्टी किती सोपं काम आपलं, बसल्या बसल्या टाइमपास. तक तक नाही, झंझट नाही. दहा वाजता जाणे, पाचला तर सुट्टी.
उद्यापासून कामाला गेल्या कापूस आता.
कामाला कसं जायचंय, पोरण चालू झालं, पोरांना सांगायला पाच
काकी.
जायचं उलट बरं आहे.
टमाटर.
आधी मध्ये लपका मारते. कमी असला तरी लोक जास्त सांगत माहिती का? अर्धा किलो कमी भरला ना तर म्हणतात असू द्या, लोकांना इथून घ्यायचा पडलेला असतो.
हम्म. ते कुणाच तांब्यात आहे माहित नाही का?
हा.
हम्म. माणूस असतो त्याच्या तांब्यात, सांगावा नसतं कुणाला. आशा लय वाईट आहे.
आता त्या दिवशी तुम्हाला काय म्हणलं आणि काय नाही, कसं मग कसं काय कर
हम्म?
जाऊन दे, असू दे, असं जे असेल ते पांडुरंगा. चला आणा आपला नाश्ता.
काय तुला चैन चपाती खायची का?
अयो काय देव वाटलं तरी त्या नको देवा, काय नाही बोलू शकत नाही. आता दिव्या आणि तुम्ही म्हणल्यावर काय चुली बुडीला म्हणलं असतं
काय
दिव्या इकडून चुलीला राखल तुम्ही इकडून.
कशाला बसायचंय तुला?
आका
बसायचंय का?
आका कशी करते नाही बसायचं नाही.
बसायचं का तुम्ही? मग बस.
हम्म.
हम्म. काय करायचंय त्याला?
कुठं काय?
मग काय म्हणताय तुम्ही? एक एक आलं तिथं पप्पांनी दिली.
हम्म. उन्हाची तिरंबी तसे ऊन भारी पडलं इकडं. हे बघा मित्रांनो, कसं ऊन आहे, एकदम मस्त कडक मध्ये पडलंय. आता जायचं कामाला. नात ऊन पडलंय का नाही इथं? नाही, इकडेच ऊन पडलंय मस्त एकदम. पाटा पाटा याला यो आज मस्त बर का, एक नंबर काम केलं. सहाला एक म्हणजे नातखोळा बरं वाटलं आपल्याला, एक नंबर बरं वाटतं नातखोळा. कसं इकडं लई थंडी वाजते बरं का. पण आता किती वाजले? आता साडेसात वाजले तरी पण आता सर्दी भरपूर झाली मला पण, मला पण असते सर्दी झाली खतरनाक मध्ये. जास्त जण कमी नाही एवढं येणार काय नाही. हम्म. आय शपथ. आज एक तास भर लाईव्ह राहू डायरेक्ट. एक तास दोन दोन तास माणसं राहतात, आपण एक तास राहिलो. संध्याकाळी एक दोन तास जीव लाईव्ह होती जीवन जीवन एक दोन तास. कसं आहे इकडं असं. राम बा पांडुरंगा बळवंत फडके. आ.
जायचं नाही साफ कर. आम्ही आपला किलो.
काटा आणते.
का?
झालो वाचा गेली होतो पण ज्ञानी. एक नंबर बर का. आटाऊ गुरु पटाऊ चेला दोनों में लगा ठालम ठेला. होया का?
फुटाणे होते बघ, मी आणलेले कुंकट गेले काय?
काळ्या पेशीत कुंकड कसे जाते आणि त्यांना काय पाय येतोय?
पाय नाही ग खायसाठी जरा.
वर का वर का?
पाणीच तापत आहे.
बघ ना की ना.
तापलं.
अगोदर कोणच करा त्या बाई.
काय कोरड्यास करायचं ग?
वांग आहे जर.
हा, त्याला शेंगदाणे पुरा लागते.
कुठं आहे जर?
हम्म.
कुठं नाही.
नाही तर बसा कुठ कवार वापस.
हाय तसं. एक बटाटा हाय.
मी फोडतो शेंगदाणे हा.
हाय हाय.
माता कोण तुला खायची?
चहा प्यायचा आहे ना?
काय ते?
तसं
बादले अजिबात हलू नको.
चल रे, तसं ते बाप- ते कसं चलत ओढणाऱ्यासारखं, त्या माझ्या अस्वलासारखं चलत ना माणूस एक.
हा.
अस्वलासारखं चलत ना.
कोण?
नाही माणूस अं, रुपया रुपयासाठी माणूस हे होतं नाही ग.
हा.
आणि तू क- तुला चहा द्यायचा आहे ना गरम करून?
नको मला चहा. ते असं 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 हे करत.
काय खाऊ?
ते नाही.
हम्म.
अस्वलाचं बघितलंच नाही तू.
अस्वलाचं कसं?
ते थोडं सोडत ते तसलं कसलं तरी नाक आहे तीन त्याला थोडस चालल्यावर करत डायरेक्ट तसं चलतं, अस्वलावर चलत पण अस्वलच होतं डायरेक्ट.
मग ती येडा गाणी असेल. <laughs> आका.
करावं का नाही म्हणजे कापूस.
म्हणजे कसं काय?
चौदा रुपये किलो. चौदा नसेल, पंधरा किलो, पंधरा रुपये किलो.
द्या ना म्हणायचं, मग चांगला फायदा आहे. हम्म? होय.
यात दिसतंय बरं का.
म्हातारीची पाठ दिसते, म्हातारीने तोंड तरी केलं का दिलं?
हा?
नाही, आता तुझं काय प्रॉब्लेम आहे? Not is problem. Dangerous problem is dangerous. Nothing is impossible.
मी म्हणलं हे आणा, ही गेला वांगे तिकडे तिकडं करूस तर वांगे आणून चिरूस तर होऊन जाईल. चार वांगे तर आलं दोन कालून करण्याचा मेळ.
बाय, आपण भेटू आता संध्याकाळी. हा, बाय बाय.
तळायचं.
ते तळायचं तर आलंच ना दोन कारलं तळलं तर.